उत्तर प्रदेशच्या कासगंजमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला असून कासगंज येथे एका डॉक्टर महिलेला तिच्या पतीने दोन प्रियकरांसोबत हॉटेलमध्ये रंगेहात पकडलं. त्यानंतर संतापलेल्या पतीने पत्नी आणि तिच्या दोन्ही प्रियकरांना बेदम मारहाण केली. या हाय व्होल्टेज ड्राम्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया तुफान व्हायरल होतोय. काय आहे हे प्रकरण आपण सविस्तर जाणून घेऊयात. याबाबत सविस्तर माहिती अशी की उत्तर प्रदेशातील या दाम्पत्यामध्ये गेल्या दोन वर्षांपासून कौटुंबिक वाद सुरू होता. त्यामुळे ते दोघेही वेगवेगळे राहत होते. डॉक्टर पत्नी कासगंज जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात कामाला आहे. तिच्या पतीला आपल्या पत्नीचे बाहेर संबंध असल्याचा संशय होता. त्यामुळे तो बऱ्याच दिवसांपासून पत्नीवर लक्ष ठेवून होता असे सांगण्यात येत आहे. अशातच बुधवारी एका हॉटेलमध्ये त्याने पत्नीला दोन तरुणांसह रंगेहात पकडण्यात आले. डॉक्टर पतीला हा प्रकार कळताच त्यांनी संपूर्ण कुटुंबासह हॉटेल गाठले आणि तिघांनाही खोलीच्या आत पकडले. यानंतर जोरदार हाणामारी झाली. यावेळी पतीने अक्षरशः पत्नीचे केस पकडून बेदम मारहाण केली. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान पत्नीने सांगितले की त्यांचे दोन हजार तेरामध्ये लग्न झाले होते. त्याच्या पत्नीचे तरुणाशी अनैतिक संबंध होते. तिने सासरच्यांना समजावून सांगितल्यास तिला खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली होती. सुमारे एका वर्षापूर्वी ही महिला सासर सोडून दुसरीकडे राहायला गेली. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात येत असून त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.